शिवसैनिक लाठ्याकाठ्या घेऊन हिंदू स्मशानभूमी परिसरात दाखल. सर्व शिवसैनिकांनी हिंदू स्मशानभूमीत गॅस दाहिनी बसवताना हजेरी लावली. हिंदू स्मशानभूमी बाहेर शिवराय कुलकर्णी व भाजप विरोधात तुफान घोषणाबाजी करण्यात आली. ही गॅस दाहिनी स्मशानभूमीत बसवून तिसरी गॅस दाहिनी स्मशानभूमीतच लागणार हा शब्द पाडला. यावेळी प्रामुख्याने उपस्थित माजी आमदार धाने पाटील, जिल्हाप्रमुख दिनेश बूब, मनपा गटनेता डॉक्टर तायडे, उपमहानगर प्रमुख पंजाबराव तायवाडे, विजय ठाकरे, सुनील राऊत, संजय शेटे, युवासेना जिल्हा प्रमुख श्याम धाने, शहर प्रमुख वैभव मोहकर, राजगुरू हिंगमिरे, मयूर गव्हाणे, श्याम कथे, बाल्या चव्हाण, सुरेश चौधरी, बाल्या पीठे, संजय कडू, सचिन ठाकरे, अक्षय चर्राटे, आदित्य ठाकरे, विनोद मंडलाकार, श्रीराम मरोडकर, राजू शर्मा, लक्ष्मी शर्मा, सुरेखा आठवले इत्यादी शिवसैनिक उपस्थित होते.
मागील काही दिवसांपासून जो चर्चेचा विषय चालू आहे, वादाचा विषय चालू आहे, तिसरी गॅस दाहिनी. आज काल माननीय महानगरपालिका आयुक्त साहेबांनी आदेश दिला की तिसरी गॅस दाहिनी हे हिंदू स्मशानभूमीत लावण्यात यावी आणि भाजपचा नेता असलेला चमकोगिरी नेता शिवराय कुलकर्णी याला चाप बसला आणि जे तिसरी गॅस दाहिनी इथं लावू आणि इथल्या नागरिकांना मूर्ख बनवून त्यांनी जे खोटं नाटं आंदोलन उभं केलं त्याला प्रशासनानं चाप दिला. आणि आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं या हिंदू स्मशानभूमीमध्ये इथं गॅस दाहिनी आज लागत असताना आम्ही इथं या ठिकाणी हजर आहोत. आमचं शिवराय कुलकर्णींना आव्हान आहे की त्यांनी इथं येऊन हे काम थांबवून दाखवावं. प्रशासनाचा मी शिवसेनेच्या वतीनं आणि सर्व शिवसैनिकाच्या वतीनं जिल्हाधिकारी साहेबाचं, प्रशासनाचं जाहीर आभार मानतो की त्यांनी या Amravati शहरातील नागरिकांच्यासाठी एक चांगला उप जो उपक्रम होता त्याला मान्यता दिली, म्हणून सर्व प्रशासनाचा आभार मानतो. आणि शिवराय कुलकर्णींनी याच्या पुढं असे चमकोगिरीचे धंदे बंद करावे, नाही तर शिवसेना हे त्याला जशास तसं उत्तर देऊन ह्या टेम्प्या टेम्प्यानं जिथं दिसन तिथं ठोकल्याशिवाय राहणार नाही, एवढा शिवसेनेच्या वतीनं इशारा देतो.
Vidarbha news bureau, Amravati.